हॅलो फ्रेंड्स, आता खूप अंधार पडलाय. ओ मोबाईल पडला, फुटला मोबाईल माझा. तर बघा बाहेर कसं आहे, खूप माझ्या अंधार झालाय ना, खूप अंधार अंधार झालाय भाई. बघा कसं झालंय वातावरण. तर आज मी यूट्यूबवरती पहिल्यांदाच लाईव्ह आले. तर काय बोलू काय <laughs> समजा नाही, कारण की पहिल्यांदाच आले. तर या तुम्ही पण पटपट. काय आहे ना, माझं यूट्यूबवरती मी का व्हिडिओ म्हणजे एवढं उशिरा टाकायला चालू केले. मी पहिलं इन्स्टा फेसबुकवरच टाकत होते, मला यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायला जमत नव्हते आणि मी त्याची माहिती पण घेतली नव्हती, म्हणून काय समजतच नव्हतं, त्याच्यामुळं नाही टाकले मी त्याच्यावरती. तर आता मी यूट्यूबवरती टाकते, तर तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि हाय, तुम्हीच आहेत का? तर आता काय पहिल्यांदा यूट्यूबवरती लाईव्ह आले म्हणजे एवढे जण कोणी नसेल, अंधारामुळे काही व्यवस्थित दिसत नाही आहे. तर कसे आहात तुम्ही सर्व? आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. व्हिडिओ आवडले तर लाईक कमेंट शेअर नक्की करा, कारण की यूट्यूबवरती पण आता लाईव्ह यायला चालू होणार आहे. मी सारखीच यूट्यूबवरती पण लाईव्ह येणार आहे. पहिलं काही माहीत नव्हतं ना, त्याच्यामुळं नव्हते येत यूट्यूबवरती लाईव्ह. तर तुम्ही बघू शकता इकडं कसं झालंय बघा. ला ला ला. या या, कुणीच यायना झालंय यूट्यूबवरती, असं असतं. हां हां, तुम्ही ना काही करू. चला फ्रेंड, मी आता ठेवते, कारण की आता कुणी यायना यूट्यूबवरती. तर तुम्हाला जर माहीत झालं तर असं मी यूट्यूबवरती व्हिडिओ लाईव्ह येते, तर तुम्ही पण येताल. आता पहिलाच व्हिडिओ म्हणून कुणी माहीत नाही कुणाला, त्याच्यामुळं जाऊ द्या आता काय करायचं, कुणी नाही याय नाही म्हणल्या. चला मी ठेवते, बाय.
एक मिनिट.